वयोश्री योजनेअंतर्गत जे अवसरी खुर्द इंजिनिअरिंग कॉलेजला दिव्यांगांचा एक कॅम्प झाला होता, त्या कॅम्पमध्ये दिव्यांग व्यक्तींसाठी ADPI अंतर्गत केंद्र सरकारची योजना आहे, त्या अंतर्गत दिव्यांग व्यक्तींसाठी जे कृत्रिम अंग आहे ते वितरित करण्याची जी योजना होती, त्या अंतर्गत नावनोंदणी शिबिर झालं होतं. त्याच्यामध्ये सर्व जवळपास 2000 दिव्यांग व्यक्तींनी आपले फॉर्म भरून दिले होते, नावनोंदणी केली होती. याचे साहित्य 2024मध्ये आत्ता एक 15 दिवसापूर्वी उपलब्ध झाले. सदर साहित्यामध्ये काठी, व्हीलचेअर, बॅटरी सायकल, हात सायकल असे बरेचसे साहित्य आहे. ते साहित्य मंचरमध्ये उन्हात आणि पावसामध्ये भिजते, ते साहित्य खराब होण्याची पण दाट शक्यता आहे. तेव्हा आम्ही सदर जी अलिमको नावाची जी कंपनी आहे केंद्र शासनाच्या अखत्यारीतली, ते साहित्य पुरवण्याचं काम करते आणि त्याचे हेड आहेत अनिल गोटे. त्या अनिल गोटे साहेबांना आम्ही कॉन्टॅक्ट केलं की साहेब, तुम्ही ते साहित्य लवकर वितरित करा, ते साहित्य खराब होते. अनिल गोटे साहेबांचं म्हणणं असं आहे की स्थानिक लेवलचे जे खासदार आहेत, सुप्रिया सुळेताई असतील, खासदार अमोल कोल्हे असतील, यांची तारीख मिळाल्याशिवाय ते वितरित करता येत नाही. कोल्हे साहेबांना फोन केला असता खासदार कोल्हे साहेबांचं म्हणणं असं आहे की ते साहित्य सुप्रिया सुळेताईंच्या IDवरनं प्राप्त झालेलं आहे. सुप्रिया सुळेताईंची जेव्हा तारीख मिळेल तेव्हा ते वितरित करता येईल. तसेच हे साहित्य फक्त आंबेगाव तालुक्यापुरते झाले, पूर्ण जिल्ह्यातले साहित्य जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा ते साहित्य आपल्याला वाटप करता येईल. आमचं असं म्हणणं आहे की आमचं साहित्य आता आलेलं आहे, ते खराब होण्याच्या अवस्थेत आहे आणि आत्ता ते इतर तालुक्याचे साहित्य येण्यासाठी आम्हा दिव्यांग व्यक्तींना वेठीस धरू नये. आम्ही तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून तिथं नेमले, पाठवले, कारण आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, आमच्या योजना आम्ही मिळून घेऊ शकत नाही. म्हणून आमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला मतदान करून तुम्हाला आमच्या योजना, आमचे जे काही मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आम्ही तुम्हाला दिल्लीत लोकसभेत पाठवलेले आहे. परंतु आज आमच्यावर असा अन्याय होतोय की आज तुमची तारीख मिळाल्याशिवाय आमचं साहित्य खराब होऊन चाललंय, तरी ते साहित्य आम्हाला उपलब्ध होत नाही. आलेलं साहित्यसुद्धा तुम्ही वाटण्यासाठी आम्हाला वेठीस धरले, ते वेठीस धरू नये. आचारसंहिता जवळ आहे, निवडणुकीचा कार्यक्रम जवळ आहे, निवडणुकीच्या आतमध्ये आमचं साहित्य आम्हाला मिळावं एवढीच आमची माफक इच्छा आहे, एवढीच आमची माफक विनंती आहे.
ते दिव्यांग बांधवांसाठी ते जास्तीत जास्त आचारसंहितेच्या आत वाटून जावा, सगळ्या दिव्यांग बांधवांना ते सामान भेटावा, नाहीतर त्याच्या जे सामान आहे त्याच्या बॅटऱ्या वगैरे सायकलींच्या खराब होऊन जातील, मग ते दिव्यांगांच्या उपयोगी येणार नाही. हे
प्रशासनाकडून तुम्हाला काय सांगण्यात आले?
प्रशासनाकडून असं सांगण्यात आले का आम्हाला वरून तारीख आल्याशिवाय आम्हाला वाटतंय येत नाही.
कधी मिळणार, काय सांगितले?
ते म्हणतात वरून तारीख आल्याशिवाय आम्हाला ते वाटताच येणार नाही. आम्ही सुप्रियाताई सुळेंची तारीख भेटली आणि खासदार साहेबांची तर आम्ही ते लगेच वाटून देऊ.
मागणी काय तुमची?
आम्हाला जास्तीत जास्त आचारसंहितेच्या आत मिळून जावं.
त्यांनी आमची मागणी काय पूर्ण केली नाही, म्हणजे त्यांच्या काय हातात नाहीच आहे, पण खासदार निधी आहे, पण ते खासदार निधीतून आमचं वाटप करत नाहीये, तर आम्हाला आमचे साहित्य आलेलं असूनही देत नाहीये, तर ते आम्हाला आमचे साहित्य मिळावे या मागणीसाठी आम्ही इथं आंदोलनाला बसलेलो आहे.
परंतु तुम्ही खासदारांपर्यंत संपर्क केलेला आहे का?
केलेला आहे, फोनवर केलेला आहे, पण ते आमच्या संग व्यवस्थित उत्तरं देतच नाहीयेत. आमचा फोन पण कट.
आम्हाला सगळी उडवा उडवीची उत्तरं भेटतायत. आमची फक्त एवढीच इच्छा आहे का जेवढं आमच्या हक्काचं आहे तेवढं आम्हाला भेटलंच पाहिजे.
पासून या ठिकाणी दिव्यांगांचं 2022 रोजी जे फॉर्म भरले गेले होते ते साहित्य येऊन पडले. या उन्हात आणि पावसात ते अजूनही वाटप केलं नाही, त्यासाठी हे आंदोलन चालू आहे.
कधीपासून बसले तुम्ही आंदोलन?
सकाळी 10 वाजेपासून, 9 वाजता आलो, 10 वाजेपासून आम्ही घोषणा चालू केली.
कशा संदर्भात आंदोलन आहे?
साहित्य वाटप नाही केलं आम्हाला. 15 दिवसापासून इथे साहित्य आलेले, 2022ला फॉर्म भरले, त्याच्यातही उशीर झाला, पण ते साहित्य येऊनही वाटप होत नाही.
मग तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी की आजच्या आज आम्हाला साहित्य भेटावे.
या प्रशासनाला कळवलं आहे का तुम्ही?
कळवलेलं आहे.